नमस्कार रुपेश दादा. नमस्ते. नमस्कार. झालं का जेवण रुपेश दादा? रुपेश दादा, जेवण झालं का? First like done. Okay, thank you, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. जेवण वगैरे झालं का? पाहिले लाईक केले मी ताई. हो का? पहिले लाईक केले मी. हो का अर्चना ताई? बरं बरं, thank you, thank you like केल्याबद्दल. हो, झालं जेवण. हो का? तब्येतीची काळजी घ्या अर्चना ताई.
तुमचे लाईव्ह का बंद केले? दादा 3 number like done. Thank you, thank you. नाही दादा, thank you. जय हो, जय हो. झालं का तुमचं सर्वांचं जेवण? हो ताई का? मगाशी आमच्या इकडं थोडंसं म्हणजे असं वातावरण एकदम गच्च झालेला, पाऊस तर नाहीच पडला, पण वातावरण असं खूप गच्च गच्च होता. पुण्याला पाऊस चालू आहे का अर्चनाताई? पुण्याला पाऊस चालू आहे का म्हटलं? 20 मिनिटाची घेते मी लाईव्ह. हो बरोबर आहे, मी पण 20-20 मिनिटाचीच लाईव्ह घेत असते. तुमचं चॅनल मोनो झालं का अर्चनाताई? चॅनल मोनो झाला? हो चालू आहे. चॅनल म्हटलं मोनो झाला का? नाही हो का? बरं बरं. नाही का? जाऊ द्या, होईल हळूहळू. माझं झाला असता आत्तापर्यंत, लाईव्ह घेत नव्हते मी सुरुवातीपासून. टाईम आहे आणखीन. हो मला पण भरपूर टाईम आहे, भरपूर टाईम आहे मला पण. नाही ना, माझं नाही झालं अजून. मला भरपूर टाईम आहे अजून, भरपूर. मयुरीताई जेवण झालं का? हो हर्ष दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? हर्ष दादा बहिणीला विसरायला लागलात बरं का. बहिणीला विसरायला लागलात तुम्ही. का बरं असं करताय? तब्येत छान दिसते आता. हो काय? मला पण. हा ना, वेळ आहे अजून, भरपूर वेळ आहे चॅनल बनवायला. जाऊ द्या, होईल हळूहळू हळूहळू होईल. मी आलो ताई. हो का? आलात का? धन्यवाद धन्यवाद. नाही विसरत ताई, मग काय. आता येत नाही जास्त लाईव्हवर तुम्ही हर्षदा पहिल्यासारखे, तर म्हटलं बहिणीला विसरायला लागलात. मयुरीताई, अर्चनाताई, जय भीम, जय शिवराय, जय शिवराय.
लाईक केलं आहे, thank you. जय भीम, जय हलूजी अनिल दादा. तर अर्चनाताई, तुम्ही अनिल दादांचा नंबर घ्या. अर्चनाताई, तुम्ही अनिल दादांचा नंबर घ्या. अनिल दादा तुम्हाला नंबर देतील आणि मग अनिल दादांनी तुम्हाला नंबर दिले ना, मग तुमचा अनिल दादांचा नंबर तुमच्याकडे आला की तुम्ही कॉल करा अनिल दादांना, मग ते मला तुमचा नंबर देतील बरं का. अर्चनाताई, तुम्ही अनिल दादा तुम्हाला नंबर देतील, तुम्ही देऊ नका, मी देत नाही. अनिल दादा तुम्हाला नंबर देतील त्यांचा, बरं का. मग कॉन्टॅक्ट होईल तुमच्या दोघांचं, मग ते मला तुमचा नंबर देतील. पुण्याला आल्यावर भेट होईल मग. मयुरीताई, मला नंबर द्या. माझा मी नाही नंबर देत आहे हर्षदादा, अनिल दादा नंबर देत आहेत. अनिल दादा नंबर देत आहेत अर्चना ताईंना, मी नाही देत आहे. ओके. अर्चना ताई, मयुरीताई, जेवण झाले का? तर अनिल दादा, तुमचा नंबर द्या अर्चना ताईला. अनिल दादा, तुमचा नंबर अर्चना ताईला द्या, बरं का. वाट पाहते मी तुमची. हो, नक्कीच नक्कीच, येणार येणार भेटायला. एवढ्या जवळ आल्यानंतर येणार. हो, झालं जेवण. ओके, मी माझा नंबर देतो ताई. तर अर्चना ताई, अनिल दादांचा नंबर घ्या तुम्ही. संतोष दादा नमस्कार. संतोष दादा, स्वागत आहे. संतोष दादा नमस्कार. दोन ID आहेत का कुणाच्या? संतोष दादा, संतोष दादा कुणाच्या? ओके, बाय बाय अर्चना ताई, काळजी घ्या. माझा नंबर देतो, कधी गरज भासली तरी या भावाला एकदा आठवण करा. हो, नक्कीच हर्षदा, नक्कीच. नाही विसरत तुमची बहीण कुणालाच बरं का. तुमची बहीण कुणाला विसरत नाही बरं का.